नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत मढी श्री क्षेत्र कानिफनाथ महाराजांच्या समाधीस्थळी. ही समाधी संजीवन समाधी म्हणून ओळखली जाते. तर हा आहे गर्भगृह आणि हे बघा नाथांची मनमोहक अशी प्रतिमा मूर्ती. तर हे गाभाऱ्यातून दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या मंदिराजवळ. तिथं आल्यानंतर तिथं दर्शन घेतलं. तिथूनच थोडंसं पुढं गेल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तिथूनच खाली एक छोटीशी गुफा आत जाते आणि तिथं महादेवाचे सुंदर असं ध्यानगृह आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात घेऊन जातो. तिथं आल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि खाली जिथे गुफेत जायचा रस्ता आहे तिथं आम्ही आत जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण आतमध्ये खूप अंधार असल्यामुळं खाली काही शूट करू शकलो नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.